देशभरात बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रभू श्रीराम मंदिरात प्रभू श्रीराम यांची मूर्ती स्थापना यानिमित्त संपूर्ण भारत देशात दिवाळी साजरी होत असताना प्रभू श्रीराम यांच्या पदस्पर्श यामुळे पावन झालेली नाशिक पंचवटी भूमी या ठिकाणी असलेल्या सराफ बाजारात प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या शुभमुहूर्तावर सराफ व्यापारी यांच्यासाठी सोन्या चांदीचे टंक मशीनद्वारे बनवून कॉम्प्युटर प्रत देण्याची सुविधा असलेल्या लक्ष्मी टंक हाऊसचा उद्घाटन सोहळा सोमवार बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना संचालक राजू शिवाजी मेटकरी, प्रियंका राजू मेटकरी आणि प्रगती अलंकारचे संचालक प्रकाश बोकन यांनी दिली.
नमस्कार, मी प्रियंका राजू मेटकरी. आज राम जन्मोत्सवानिमित्त दिवा आपल्या भारतात दिवाळी साजरी होत आहे. त्या मुहूर्तावर आम्ही लक्ष्मी टंच हाऊस हे नवीन दुकान सुरू सुरू केलेले आहे. तरी सर्व व्यापारी वर्गांनी या दुकानावर येऊन एकदा अवश्य भेट द्यावी. सगळ्यांना राम जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी राजू शिवाजी मेटकरी. आपण आज राम जन्मभूमीच्या मुहूर्तावरती लक्ष्मी टंच हाऊस हे दुकान सर्व नाशिक जिल्ह्यातील सर्व व्यापाऱ्यांसाठी हे सोन्याचे टंच व चांदीचे टंच हे रिपोर्ट काढण्याचं मशीन आपण आणून कॉम्प्युटरद्वारे त्याच्यावरती मशीनचे टंच काढून हे नवीन दुकानाचं उद्घाटन आज आपण करीत आहोत.
या मुहूर्तावर आमची पंच.
तसेच आपण पंचवीस वर्षापासून सराफ बाजारामध्ये व्यवसाय करत असून व्यापाऱ्यांसाठी काहीतरी नवीन व्यवसाय चालू करण्यानिमित्त आज आपण हे लक्ष्मी टन्स हाऊस हे दुकान चालू करत आहोत. तरी सर्व व्यापारी वर्गाने या दुकानात एकदा अवश्य भेट देऊन आपण एकदम खात्रीशीरपूर्वक काम करणार आहोत. तरी सर्वांनी याची एकदा नोंद घ्यावी. व्यापारी वर्गांना व मित्रमंडळींना रामजन्मभूमीच्या खूप खूप शुभेच्छा. जय श्रीराम.
तुमचा पत्ता पण सांगा सर.
सरस्वती चौक, सराफ बाजार, त्रिलोक कृष्ण बिल्डिंग अपार्टमेंट, नाशिक.
नमस्कार, मी प्रकाश बोकन, श्रीरामपूर प्रगती अलंकारगृहाचे संचालक. आज लक्ष्मी टन्स या दुकानचे ओपनिंगसाठी श्रीरामपूरवरनं आणि माझ्या जोडीदारांसह अशोक शेठ वाघ यांच्या समवेत दुकानचं उद्घाटन झालेलं आहे. या उद्घाटनासाठी खास बाहेरून आलेले लोक, इथले प्रतिष्ठित लोक सगळे उपस्थित माझ्यासोबत आहेतच आणि या दुकानची भरभराट हो, यांना इथून पुढं भरपूर प्र धंद्यामध्ये प्रगती हो अशी अपेक्षा करून सा याचे संचालक राजू मेटकरी यांचे मनापासनं सर्व ग्रुपच्या वतीने मी अभिनंदन करून त्यांना धन्यवाद देत आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.